Talasari तालुक्यातील बोर्डी परिसरात शनिवारी बिबट्याच्या हल्ल्यामुळे तीन व्यक्ती जखमी झाल्या. शेतकऱ्यांवर दोन वेळा हल्ला झाला. पहिला हल्ला झाला सकाळी साडेआठ वाजता आणि दुसरा नऊ वाजता. या हल्ल्यांमध्ये एक महिला आणि एक पुरुष शेतकरी जखमी झाले. दुपारी करंजगावच्या पाड्यावर आणखी एक हल्ला झाला. त्यावेळी बिबट्या वनरक्षकावर हल्ला करत त्याच्या उजव्या हाताला पंजा घालून त्याला रक्तबंबाळ केला. वनरक्षक रक्तस्रावाने खाली पडला. सर्व जखमींना तलासरी येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु गुजरातच्या वलसाड येथील सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले. मात्र वनरक्षक वगळता अन्य जखमी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. पालघर जिल्ह्यात आरोग्य सुविधा अत्यंत दुबळ्या आहेत आणि सीमेलगतच्या गुजरात राज्यावरच भिस्त ठेवावी लागते. याआधी डहाणूतील माता मृत्यू प्रकरणाचीही चर्चा झाली होती. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी आरोग्य सुविधांचा तपास करण्याचे आदेशही दिले होते. आता राज्य शासन या गंभीर समस्येवर काय उपाययोजना करते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. The police news bureau, Talasari.